नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहणार आहोत की नंदिनी ही किचनमध्ये असताना तिथे जीवा येतो आणि तुझ्यासोबत मला महत्त्वाचं बोलायचं आहे असं तो नंदिनीला म्हणतो. पण नाराज असल्यामुळे नंदिनी ही जीवाला टाळण्याचा प्रयत्न करत असते आणि ती तिथून निघून जाऊ लागते. तेव्हा जीवा कसा बसा जे आहे ते नंदिनीला थांबवत म्हणतो की तुम्हाला त्या मिस के मुलीबद्दल जाणून घ्यायचं होतं ना, ते मी आज तुम्हाला सगळं सांगणार आहे, तर तुम्हाला कळेल की मी असं का लपवत होतो. तर मित्रांनो, आता नंदिनी जास्त दुखावली गेल्यामुळे ती जीवाचं काही ऐकून न घेता तिथून जायला निघते. तर जीवा म्हणतो मला त्या मुलीबद्दल सांगायचं आहे, तर नंदिनी म्हणते मला ते जाणून घेण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. ती तिथून निघून जाते. आपल्यामुळे नंदिनी खूप जास्त हर्ट झाली आहे. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा कसं हसू आणता येईल याचा जीवा विचार करायला लागतो. तिकडे काव्यासुद्धा पार्थ जवळ येते आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. त्याला म्हणते की मला माझा पास्ट हा तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. काव्या मोठी हिंमत करून तिचा भूतकाळ सांगायला पार्थ जवळ आलेली असते. पण नंदिनीप्रमाणेच पार्थ सुद्धा काव्याला थांबवत म्हणतो, तुम्ही जर मा- तुमचं फ्युचर माझ्यासोबत बघत असता तर मी तुमचा पास्ट नक्की ऐकून घेतला असता, आता मी तो का ऐकू असं म्हणत पार्थ सुद्धा काव्याला टाळतो. तर नंदिनीला मनवण्याकरता जीवा तिच्यासाठी सँडविच बनवतो. नंदिनीला म्हणतो की चकाचक बाई, हे बघ मी तुझ्यासाठी काय बनवलंय. ते बघून नंदिनी जीवाला म्हणते आजच्या दिवशी मी नॉनव्हेज खात नाही. तेव्हा पुढे जीवा म्हणतो ठीक आहे, हे नको खाऊ, तुला काय खायचं ते मला सांग, मी लगेच बनवून देतो. तर नंदिनी म्हणते की मी सगळं काही खाईल पण ते तुमच्या हाताने बनलेलं नको. तर मित्रांनो, इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी.